हात काढ बघू, तो तोंड बघू. आम्ही वाशीला जातोय. आता का जातोय, कशाला जातोय ते मला पण माहिती नाही.
काय नाही.
ही बिचारी वैतागली, हिला दर टायमाला अशीच काही ना काही कारण देतो. हेल्मेट विसरलो, हेल्मेट नेलं.
आणि सांगितलं पिक्चर बघायला जाऊया. फुकट आपला 2-3 तास.
<laughs> बिचारी. आणि आमचा प्लॅन आता परत चेंज झालाय, आम्ही चाललोय पिक्चरला.
सिक्युरिटीच्या तोंडावरती 18 वर्ष कंप्लीट झालेलं आधार कार्ड मारून ताटमानेनं आली ही पिक्चर बघायला. आता आम्ही निघालोय घरी जायला. मी आता हिच्या
Happy birthday to you.
तर हॅलो गाईस, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर माझ्या बड्डेनिमित्त मी आणि माझ्या फ्रेंडने फिरायला जायचा प्लान केला आहे. फिरायचं ठिकाण ठरलं नाही, ते ठरवता ठरवता आम्ही पोचलोय चायनीज कॉर्नरला.
हात काढ बघू, तो तोंड बघू. वाशीला जाऊया, वाशीला. व्हिडिओ घेतो.
चालेल.
भरपूर सर्च मारून एक दीड तास टाइमपास करून आता आम्ही वाशीला जातोय. आता का जातोय, कशाला जातोय ते मला पण माहिती नाही, हिला पण काय माहिती नाही.
काय नाही, फक्त इथून तिथून फिरव.
बिचारे कंटाळले एक दीड तास फिरवून फिरवून. हिला आपल्या डोंबिवलीमध्येच फिरतोय, ते जाऊया करून करून.
चल आता लवकर.
का जातोय ते आता मला पण माहिती नाही.
वाशीला जायचा प्लान तर फिक्स झाला आहे, पण हेल्मेट घरी विसरलो आहे. आता तेच हेल्मेट आणण्यासाठी आता आम्ही परत दोघं घरी जातो आहे. 2 ते 2.5 तास झाले आम्ही डोंबिवलीमध्येच फिरतोय.
हे बघा हेल्मेट, हे हेल्मेट विसरलेलो नाही यायला. ही बिचारी वैतागली, हिला दर टायमाला अशीच काही ना काही कारण देतो. होय, कुठे आलोय,
घरी तुझ्यामुळे.
कशाला?
आता मी नाही येणार, मी चालले घरी. फुकट आपला.
हेल्मेट विसरलो, हेल्मेट नेलंच नाही.
आणि सांगितलं पिक्चर बघायला जाऊया.
वाशीला जायचं, एकतर वाशीला जायचा प्लॅनच नव्हता आमचा, मला पिक्चर बघायचा होता.
तो पिक्चर पण बघा.
तिकडून मग काय 2-3 तास टाइमपास इथल्या इथे करून घरी यायचं होतं. हेल्मेटच न्यायला विसरलो बिचारी. वाशीला जायचंय गार्डनला सनसेट बघायला.
मी नाही येणार.
सनसेट झाला तिचा.
<laughs> जाऊया परत.
मी नाही, मी चालली घरी.
हा कशाला
मी नाही आता, मला कंटाळा. फुकट आपला 2-3 तास फिरत. कर ना बंद.
कशाला? कालपासून सांगते कुठं जायचं सांग, कुठं जायचं सांग, कुठं जायचं सांग. <laughs> चल आता जाऊया, चल चल जाऊया.
मी नाही, मी नाही, मला आता नाही येत, मी जाते घरी.
हा
मी घरी जाते.
बंद केला मी आता, चल जाऊया. <laughs>
कर ना बंद.
मेन आहेस तू आज बिचारी. बोल काय बोलत होती? <laughs> बिचारी बोल काय झालं? जाऊया ना आता, चल
मी नाही, मी चालली घरी.
सांग. आता जाऊया.
नको आता, इथेच फिरून 2 तास फिरून.
चल आता आम्ही जातोय. हे आमचं हेल्मेट आणि आमचा प्लॅन आता परत चेंज झालाय. आम्ही चाललोय पिक्चरला.
आता पिक्चर.
हे आता मनात एवढ्या शिव्या घालत असेल ना. <laughs> आमचा असं पहिल्यांदा झालंय. सांग काहीतरी,
नाही.
सांगण्यासारखं काय राहिलंच नाही.
दुपारी 12 वाजता आम्ही फिरायला जाण्यासाठी बाहेर पडलो आहे आणि आता 3:30 झाले. तो प्लान पण आमचा कॅन्सल झाला आहे आणि आता आम्ही जातो मूवी बघायला. सलार मूवी बघायला जातो आहे. 3:30चा शो आहे. इसको कल रात से बहुत स्वप्न दिखाए, पर अभी उस पे पानी फर गया. <laughs> बिचारी कंटाळली. यापुढे कधी माझ्यासोबत फिरायला तरी येणार नाही असं वाटतंय. अभी इसको मूवी तो दिखाता है मैं, नाहीतर बोलायची बंद व्हायची कायमची. बिचारी आवडीने आलेली फिरायला. मालवणी माणसांका राग खूप असा असं म्हणतात, तसो ह्याका पण भरपूर हा. निदान पिक्चर तरी बघीत. तर पोचलोय थिएटरला.
पीछे का रहेगा तो दे दो. हाँ हाँ.
राखून ठेवलेली इज्जत हेनी इकडे डुबवल्यान. एंट्रीला सिक्युरिटीन हेका 18 वर्ष कंप्लीट आसा की नाय ह्या कन्फर्म करूच्यासाठी आधार कार्ड दाखवूक सांगितलंय. म्हणजे सिक्युरिटीक काय वाटतं, आम्ही लहान पोरग्या इकडे पिक्चर बघूक आणलंय. सिक्युरिटीच्या तोंडावरती 18 वर्ष कंप्लीट झालेलं आधार कार्ड मारून ताट मानेनं आली ही पिक्चर बघायला. पिक्चर चालू होण्यासाठी अजून 5 ते 10 मिनिटं आहेत, म्हणून आम्ही इकडे टाइमपास केला.
बघितलं, फायनली आम्ही आलो मूवी बघायला. दुनिया फिरून ठाण्याला जायचं, वाशीला जायचं,
3 तास
मग हेल्मेट घ्यायचं, मग परत ठाण्याला जायचं, मग तिथं थांबायचं, मग परत जायचं पिक्चरला. तिकडे पिक्चर नाही भेटला तर जायचं कुठे? टिटवाळ्याला.
पिक्चर संपलाय, आता आम्ही निघालोय घरी जायला. मी आता हिच्या घरी जातोय, तिनं बोलवलंय, तर कशाला ते मला पण काही माहिती नाही. पूर्ण डोंबिवलीचा दौरा करून मूवी बघून पोचलोय आता आम्ही हिच्या घरी. हिने आता कशाला बोलवलंय ते बघू. मला तर वाटतंय केक कापणार आहे, तर बड्डे आहे म्हटल्यावरती त्याशिवाय तर बोलवणार नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Udesh. Happy birthday to you.
तर आलोय मी आता माझ्या घरी बड्डे सेलिब्रेशन करून तिच्या घरून. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला असं सबस्क्राईब करत राहा आणि फॉलो करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.